नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अळूवडी, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. काय आहे ना, अळूवडी खायला सगळ्यांना आवडते, परंतु बनवायला थोडीशी मेहनत जास्त आहे, त्यामुळे बरेच जण टाळाटाळ करतात. तर आज इथे मी तुमच्यासाठी अगदी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. कशी केली पटकन पाहूयात. तर इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, ती थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवलेली आणि स्वच्छ धुवून घेतले तिथे पानं मी. अळू घेताना शक्यतो असा काळ्या देठाचाच अळू बघून घ्यायचा आणि इथे आता या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत पानांच्या. तर ह्या जाड जाड ज्या शिरा दिसतात ना, त्या काढून घेणं खूप गरजेचं आहे. पण ते काढताना थोडं हळूवार काढायचं, सावकाशीने काढायचं, नाहीतर आपली बोटं वगैरे इथे कट होण्याची भीती असते. त्यामुळे अगदी काळजीपूर्वक ह्या शिरा आपण काढून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ह्या सगळ्या शिरा जेवढ्या निघतायत तेवढ्या मी काढून घेणार आहे. जितक्या जाड शिरा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने 6 पानं होती एका जुडीमध्ये, तर सगळ्या पानांच्या शिरा मी काढून घेतल्यात, साईडला ठेवूयात. आता एक वाटण तयार करूयात. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता याचं सरसरीत वाटण तयार करून घेऊयात. आता एक मोठा चमचा इथे चिंच घेतलेली आहे मी, ती 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आणि त्याचा असा कोळ काढून घ्यायचा आणि मग त्यामध्ये 2 चमचे गूळ इथे आपण घालणार आहोत आणि चिंच गुळाचं पाणी इथे आपण तयार करून साईडला ठेवूयात. आता जी पानं आपण धुवून ठेवलेली, शिरा काढून ठेवलेल्या, ती पानं अशी ना व्यवस्थित एकावर एक लावून घ्यायची आणि मध्यभागी बरोबर चीर मारून त्याचे असे 2 भाग करायचे. नंतर पुन्हा मध्यभागी चीर पाडून त्याचे पुन्हा असे 2 भाग करायचे, म्हणजे टोटल 4 भाग झाले. आणि पुन्हा अशा त्याला चिरा मारायच्या आहेत आणि आपण जशी एखादी पालेभाजी कट करतो ना, त्या पद्धतीने इथेही कट करून घ्यायची आहे भाजी. पालक वगैरे जसा चिरतो त्याच पद्धतीने इथे चिरून घ्यायची आहे. तर हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, अशा पद्धतीने ही पानं इथे चिरून घ्यायची आहेत. तर मी सगळी पानं चिरून घेतलीत आणि एखाद्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची, की जेणेकरून बाकीचे जिन्नस घालणं सोपं जाईल. सगळ्यात आधी आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेते. त्यानंतर चिंच गुळाचं जे पाणी आहे त्यातलं अर्धं पाणी इथे मी घालणार आहे. चमच्याने म्हणाल तर टोटल 12 चमचे इथे मी हे पाणी घेतलेलं आहे. 12 ते 13 चमचे पाणी आपण घेऊ शकतो. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्याचबरोबर प्रत्येकी 1 चमचा धणेपूड आणि जिरेपूड घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी ओवा घेतलाय, तो हातावर असा क्रश करून घालायचा आहे आणि 2 चमचे पांढरे तीळ घ्यायचे आहेत इथे. त्याचबरोबर एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे इथे तांदळाची पिठी घ्यायची आहे आपल्याला.
आणि चवीनुसार आता इथे मी मीठ ॲड करते, म्हणजे साधारण 1.5 चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे आता पाणी घालण्याची घाई करायची नाहीये आपल्याला, कारण आपण जो चिंचेचा कोळ वगैरे घातलेला आहे त्याचबरोबर या पानांना सुद्धा थोडंफार पाणी सुटतं, तर त्यातच आधी हे भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि समजा तुम्हाला कोरडं वाटलंच तर चमच्याने इथे हळूवार पाणी घाला, एकसाथ ग्लासने पाणी ओतायला जाऊ नका, नाहीतर मिश्रण आपलं पातळ होऊ शकतं. तर एक एक चमचा हळूवार इथे पाणी ॲड केलं तरीही चालेल, पण मला आता इथे जराही पाण्याची गरज भासलेली नाही. इथे व्यवस्थित असा हा गोळा तयार झालेला आहे मी घेतलेल्या मिश्रणामध्ये. आता इथे व्यवस्थित सगळे जिन्नस आपले एकजीव झालेले आहेत. या स्टेजला आपण इथे मिठाचं प्रमाण चाखून बघू शकतो, कमी वाटलं तर थोडंसं मीठ ॲड करू शकतो. आता इथे चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत वडीचे. तर व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. आता जे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, हाताला थोडंसं तेल घेतलंय, त्यातलं अर्ध मिश्रण मी इथे आता काढून घेणार आहे, म्हणजे 2 भाग याचे मी करून घेतलेले आहेत. आणि मी जसं दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने असा लंब गोलाकार इथे गोळा मी तयार करून घेतलेला आहे. तर हे बघा, व्यवस्थित असा हा गोळा तयार करून घ्यायचा. इथे 6 पानं होती आणि बाकीचे जे आपण जिन्नस ॲड केलेले आहेत तर ह्या सगळ्या प्रमाणात असे 2 गोळे इथे तयार झालेले आहेत. एकीकडे मी पाणी देखील उकळवत ठेवलेलं, आता ही चाळण जाईल आपल्या उकळत्या पाण्यावर. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर 20 मिनिटांसाठी आपण हे गोळे वाफवून घेणार आहोत. आणि जरी तुमचं मिश्रण पातळ झालं तरी घाबरण्याची काहीच गरज नाहीये. एखाद्या ताटलीमध्ये तेल लावून ते मिश्रण थापून घ्यायचं आणि याच पद्धतीने वाफवून घ्यायचं. तर हे बघा, व्यवस्थित गोळे इथे आपले वाफवले गेलेले आहेत. हे जराही चिकटत नाहीये हाताला. गॅस बंद करते आणि रूम टेम्परेचरला गार करून घेतलेत मी हे गोळे. आता मी तुम्हाला वड्या याच्या कट करून दाखवते. अगदी भारी इथे ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. किती मस्त वड्या पडतायत बघा. खूपच छान दिसते इथे ही वडी आपली आणि चवीला तर अगदी अप्रतिम अशी ही वडी आपली तयार होते. जशा आपल्या नेहमीच्या पारंपरिक पद्धतीने आपण ज्या वड्या करतो त्या तर छानच असतात, पण ह्याही वड्या तितक्याच छान होतात. चवीमध्ये जराही काही फरक नाही. ज्यांना कोणाला वेळ नसतो ना वड्या करण्यासाठी, त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. पटकन ह्या वड्या होतात आणि किती भारी दिसतायत बघा. तर सगळ्या वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे फ्राय करून घेऊया. तर मी शॅलो फ्राय करते, तुम्हाला डीप फ्राय आवडत असतील तर डीप फ्राय केल्यात तरी काहीच हरकत नाही. तेल थोडंसं इथे मी जास्त घेतलेलं आहे आणि तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर लो टू मीडियम फ्लेमवर या वड्या आपल्याला खरपूस अशा दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायच्या. तर सगळ्या वड्या मी लावून घेतल्यात इथे.
आणि आता जवळपास 3 मिनिटं झालेली आहेत. आता मी वड्या पलटवून घेते इथे. तर हे बघा, मस्त असा खरपूस रंग इथे आलेला आहे. खूप छान आपली वडी इथे भाजली गेली, फ्राय झालेली आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. खूपच भारी लागतात. मला खात्री आहे तुम्हाला देखील आवडतील. चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते, अगदी आपल्या ज्या पारंपरिक वड्या असतात त्याच पद्धतीने ह्या वड्या इथे आपल्याला चवीला लागतात. तर इथे सगळ्या वड्या मी करून घेतलेल्या आहेत. आता टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे जास्तीचं काही तेल असेल तर ते टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होईल. तर इथे किती भारी दिसते बघा वडी आपली. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. खरंच चवीला खूपच अप्रतिम ही वडी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.